दही कसं असावं तर अगदी आईस्क्रीमसारखं घट्टसर, जरासुद्धा पाणी सुटलेलं नाही. दही आंबट होऊ नये म्हणून काय करावं आणि दही बघाल मस्त आईस्क्रीमसारखं घट्टसर तयार झालं आहे. हिवाळ्यामध्ये दही बनवताना कोणती काळजी घ्यावी जेणेकरून ते लवकर तयार होईल. जरासुद्धा पाणी न असलेलं हे दही अगदी सुरीनेही कापता येईल. दुधामध्ये मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर, मैदा काहीही वापरण्याची गरज नाही. फक्त दूध आणि विरजणाचा वापर करून सुरीनेही कापता येईल असं घट्टसर दही डेअरीपेक्षाही चांगलं घरीच कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. दही बनवण्यासाठी मी मातीचं भांडं वापरलं आहे. एक लिटर दूध मावेल एवढं मोठं हे भांडं आहे. हिवाळ्यामध्ये दही लवकर लागावं यासाठी ही छोटीशी टिप. तर त्यासाठी तीन ते चार लिटर पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. अगदी उकळतं पाणी आहे त्यामध्ये हे भांडं ठेवून घ्यायचं आहे. मातीचं भांडं आणि झाकणसुद्धा गरम पाण्यामध्येच आपल्याला ठेवायचं जोपर्यंत दूध गरम होत आहे. पाच ते दहा मिनटं हे भांडं गरम पाण्यामध्ये ठेवल्यामुळे भांडं चांगलं गरम होतं, उष्णता निर्माण होते आणि दही लवकर लागलं जातं. तोपर्यंत दूध गरम करून घेऊया. तर इथे मी एक लिटर म्हशीचं दूध वापरलं आहे. गाईचं, म्हशीचं, फुल फॅट मिल्क कोणतंही दूध तुम्ही वापरू शकता, पण आपण दुधामध्ये मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर वापरणार नाही, त्यामुळे शक्य असेल तर घट्टसर दुधाचाच वापर करा. आता हे दूध कमी आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं. दूध उतू जाऊ नये यासाठी एखादा चमचा त्यामध्ये ठेवायचा, ज्यामुळे दूध उतू जाणार नाही. उकळी आल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करत राहायचं, म्हणजे दुधावर जी साय येते ती दुधामध्येच मिक्स होईल. मंद आचेवर दूध चांगलं गरम करून घ्यायचं, पण ते किती वेळ, तर जे दूध आहे त्यापैकी अर्धा कप दूध कमी होईल इतपत दूध आटवून घ्यायचं, कारण दुधामध्ये सुद्धा पाणी असतं आणि पाणी तसंच राहिलं तर दह्याला पाणी सुटतं, म्हणूनच दूध चांगलं गरम करून घ्यायचं. तर हे दूध गरम झालं आहे, काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत गरम पाण्यामध्ये जे मातीचं भांडं आपण भिजत ठेवलं होतं तेही काढून घ्यायचं. वारंवार मातीच्या भांड्यामध्ये दही लावल्यामुळे त्याला एक उबटसर वास येतो, तो वास निघून जावा म्हणून सुद्धा ते गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. हिवाळा आहे, दही लवकर लागलं जात नाही. गरम पाण्यामध्ये मातीचं भांडं भिजत ठेवलं की भांड्याला उबदारपणा येतो आणि दही अगदी लवकर लागलं जातं, जसं उन्हाळ्यामध्ये लागतं. उन्हाळ्यात उबदारपणा जास्त असतो, त्यामुळे दही लागण्यासाठी कमी वेळ लागतो, पण हिवाळ्यात सुद्धा तुम्ही या पद्धतीने अगदी कमी वेळेत दही बनवू शकता. दूध एकदम थंड करायचं नाही, थोडंसं कोमटच ठेवायचं आहे. जी साय आहे ती दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मातीच्या भांड्याला विरजण लावून घ्यायचं. तर इथे मी पाव कप विरजण घेतलं आहे. हे थोडंसं गोडसरच घ्या, खूप आंबट विरजण असेल तर दहीसुद्धा आंबट होतं, म्हणून शक्य असेल तर विरजण थोडंसं गोडसर घ्यायचं आणि फार जुनं विरजण वापरायचं नाही. दही लावण्यासाठीचं विरजण जर फार जुनं असेल तरीसुद्धा दही खायला चांगलं लागत नाही, ते आंबट देखील लवकर होतं, म्हणून शक्य असेल तर सात ते आठ दिवसामध्ये विरजण बदलायचं आहे.
तर आता हे विरजण आपण मातीच्या भांड्याला व्यवस्थित लावून घेऊया. पाव कप मी दही घेतलं होतं, त्यापैकी एक ते दोन चमचा उरेल इतपत काढून घेतलं आणि सगळं विरजण मातीच्या भांड्याला लावून घेतलं. दूध फार थंड करायचं नाही, हाताला चटका सहन होईल इतपत दूध कोमट आहे. आता लगेचच दूध भांड्यामध्ये घालून घ्यायचं. संपूर्ण एक लिटर दूध मावेल एवढं मोठं हे भांडं आहे. पण जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर चिनी मातीचं भांडं वापरू शकता किंवा मग स्टीलचा डब्बा घ्या, त्यामध्ये सुद्धा दही लागलं जातं, पण थोडा जास्त वेळ लागतो. राहिलेलं दोन चमचे विरजण सगळ्यात शेवटी घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये पाच ते सहा तासामध्ये दही लागलं जातं, पण हिवाळ्यात बघाल तर दहा ते बारा तास सुद्धा लागतात. पण आज आपण उन्हाळ्यासारखंच पाच ते सहा तासामध्येच दही लावणार आहोत. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये हे मातीचं भांडं ठेवून घ्यायचं, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक ग्लास इथे कोमट पाणी घेतलं आहे. हे कोमट पाणी पातेल्यामध्ये घालून घ्यायचं. अगदी कोमट आहे, फार गरम पाण्याचा वापर करायचा नाही. यावर झाकण ठेवायचं आणि हे भांडं उबदार ठिकाणी ठेवायचं, म्हणजे किचनमध्ये. किचनमध्ये उबदारपणा असतो, तर पाच सहा तास आपण हे भांडं किचनमध्ये ठेवूया. सहा तासानंतर बघूया दही व्यवस्थित लागलं आहे की नाही. हे मातीचं भांडं काढून घेऊ. बरं, दही लागल्यानंतर ते लगेचच फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेलं नाही. आधी दही व्यवस्थित लागलं आहे की नाही ते बघूया. दही बघा अगदी परफेक्ट तयार झालं आहे. कमी वेळेमध्ये अगदी घट्टसर असं दही, जरासुद्धा पाणी सुटलेलं नाही. बरेच जण दही लागल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवतात, पण मी दही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेलं नाही. अगदी घट्टसर असं हे दही बनवण्याची ही सोपी पद्धत तुम्ही जरूर ट्राय करा. मातीच्या भांड्यामध्ये बनवलेलं दही, जो मातीचा सुगंध त्या दह्याला येतो, खायला अप्रतिम लागतं. सुरीने कापता येईल, वड्या पडतील इतकं घट्टसर हे दही बघता क्षणी खावंसं वाटेल. जेवढं हवं तेवढं काढून घ्यायचं, राहिलेलं दही मात्र लगेचच फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे ते आंबट होत नाही आणि त्याला पाणीही सुटत नाही. फ्रीजमध्ये ठेवून दही तीन ते चार दिवस खाऊ शकता. दही बनवण्याची आजची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.